नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुश खबर आहे. कारण आता आठ मार्च रोजी म्हणजे आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर रुपये तीन हजार जमा झालेले आहे, तर काही लाडक्या बहिणींना केवळ पंधराशे रुपये मिळालेले आहे. तर त्यावर आदितीताई तटकरे यांनी काय उत्तर दिलेलं आहे आणि इतरांना उर्वरित पंधराशे रुपये कधी मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आदितीताईंनी काय म्हटलेलं आहे आणि आता आपल्याला पैसे कधी मिळणार. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपण सुरुवातीला बघूया की आदितीताई तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आहे तर त्याबाबत काय म्हटलेलं आहे.
त्या दृष्टिकोनातून जुलै महिन्यापासून त्याची प्रक्रिया सुरू केली आणि आज मला आनंद आणि अभिमान आहे की जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर उद्या आजपासूनच आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज पोहोचवत आहोत. याचा एक विशेष आनंद आणि अभिमान मला निश्चितपणाने आहे. जागतिक महिला दिन साजरा करत असताना.
तर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण जे उर्वरित पैसे आहे मार्चचे, तर ते मार्चचे पैसे काही लाडक्या बहिणींना मिळालेले नाही, तर हे पंधराशे रुपये आता आपल्याला कधी मिळू शकतात. तर बघा लाडक्या बहिणींनो की आज रात्री सात ते आठ वाजेपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे येऊ शकतात. त्यानंतर उद्याचा दिवस आहे, रविवार जरी असला तरी आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. आणि त्यानंतर म्हणजे सोमवारला बघा या ठिकाणी सोमवारला आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे आता चिंता करू नका, कारण माननीय महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणींना फेब्रुवारी व मार्चचा जो काही लाभ आहे रुपये तीन हजार, हे तीन हजार लाडक्या बहिणींच्या खात्यावर लगेच जमा केले जातील, अशा प्रकारचं स्टेटमेंट आदितीताईंनी केलेलं आहे. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, जरी आपल्याला पंधराशे रुपये आलेले असेल तरी उर्वरित जे काही पंधराशे रुपये आहे तर लवकरच आपल्या खात्यावर उद्या किंवा परवाच ते जमा होणार आहे. त्यामुळे आपल्याला फक्त आता दोन दिवसाची वाट बघावी लागू शकते. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.